हाय मित्रांनो, नमस्कार. वडगाव काटी गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मी मनापासून सरचं स्वागत करतो. आणि आज बघा, बाबासाहेब प्रसन्न ह्या देवाला आम्ही जातोय. आपले बाबा मुलानी, आपला मित्र ते बी आहे. आज देवाला बकरा आले, पूर्ण चिखलात जायची पाळी आली आमच्या दोघांना. बाबा, चिखलात जायची पाळी आली का नाही?
गुडघे एवढं पाय चालले आतमध्ये.
हा.
गुडघे एवढं पाय चालले.
गुडघे एवढे पाय चाललेत म्हण आतमध्ये. चिखलात चाललेत का कशात चाललेत काय माहित आता. बाबाला चष्मा लागला, बाबाच्या हातात बॅग, लाकूड सत्तूर, बकरा कापिंग खाईंग. ह्या साईडला बघा आता कोण आहे. लिंबाच्या आड लपले बघा तो का शेंडगे कंपनी इकडं. हो का, आजचा ब्लॉग म्हणजे का नाही पाण्यातच आहे बघा. सर्कल आहे बघा. हो का, बघितला का? तेव्हा डबडं हातात निघाला बघा डब्बा घेऊन. चला मित्रांनो, आज देवाला जायचं आहे. पाणी बघताय तुम्ही, चिखल भरपूर आहे. 12 तारखेपासून ह्या वडगाव काटीमधील मराठवाड्यामधील खूप पाऊस चालू आहे. तर चला मित्रांनो, आता पुढला नंतर न टाकूया. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणेश कांबळे YouTube channel.